राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाली तेव्हा आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी स्टंटबाजी केली. त्यानंतर त्यांना घटनेचे गांभीर्य राहिले नाही आणि ते तालुक्यात फिरले देखील नाही, असा आरोप माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपोषणस्थळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत केलाय. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राची अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना होऊन सुमारे वीस दिवस उलटून गेले, मात्र अद्याप आरोपींचा शोध घेण्यास पोलीस प्रशासन अपयशी ठरत आहे. घटनेनंतर विद्यमान आमदार यांनी शहरात येऊन स्टंटबाजी केली. त्यानंतर त्यांनी विटंबनाबाबत ब्र शब्द देखील काढला नाही. त्यांना या घटनेचे गांभीर्य राहिले नाही, याचा अर्थ जनतेने काय घ्यावा, असा सवाल यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपस्थित केलाय.
बोलायचंय मला त्यांच्याबद्दल, ते काय करतात याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही. आता यांनी विचारलंच आहे तर खरं बरोबर आहे ना. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, सत्ताधारी पक्षाचे पालकमंत्री आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. तर घटना घडली त्यावेळेस त्यांनी रील्स बिल काढले, सोशल मीडियावर टाकले, नंतर वीस दिवसामध्ये या मतदारसंघाच्या आमदारांनी या प्रश्नाबाबत भर शब्द देखील काढलेला नाहीये. त्या दिवशी जसा देवेंद्र फडणवीसांना फोन लावला, जाऊन बसायला पाहिजे मुंबईमध्ये, तर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसून इथं पोलिसांवरती दबाव आणून आणखीन जास्त त्या ठिकाणी तपासाला गती आणण्याचं काम खरं वास्तविक पाहता सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचं होतं. पण मात्र ते कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये काय, मला वाटतं काल परवा इथं आले होते डॅमवर काहीतरी बैठक झाल्याचं, आजच होते का डॅमवर, काल इथं होते असं कळालं मला. पण त्या निवडणुका वगैरे वगैरे याच्यामध्ये हे प्रश्न त्यांना कदाचित जास्त महत्वाचे वाटत असावेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावरती सत्ताधारी आमदारांनी कुठल्याही प्रकारचं पोलिसांवरती दबाव न आणणं हे या मतदारसंघाचं दुर्भाग्य.
यावेळी उपोषणस्थळी माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, खासदार निलेश लंके, करण ससाने, सचिन गुजर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब बिटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, सचिन मसे, बाळासाहेब उंडे, बाळासाहेब आढाव, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, बाळासाहेब लटके, अभिषेक भगत, सागर तनपुरे, राजेंद्र जाधव, ज्ञानेश्वर बाचकर, सचिन तनपुरे, ओमकार कासार, पप्पू कोल्हापुरे, महेश उदावंत, कांता तनपुरे, मधुकर घाडगे, सौरभ उंडे, आतिक बागवान, संतोष आगाव, अभिजित ससाने, नानासाहेब शिंदे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vision plus news मीनाश पटेकर, राहुरी.